आता सुरुवात होते त्यावेळेला सत्या एक गुंड वाटतो आहे आणि आपण दाखवतो की जी कालपर्यंत कॉन्स्टेबल होते ती आता इन्स्पेक्टर म्हणून समोर लोकांच्या समोर येणार आहे.
प्रेक्षकांना ही मालिका आवडलीच पाहिजे, दुसरा काही ऑप्शनच नाहीये. त्यामुळं कुठलीच कसर निर्माता म्हणून सोडत नाहीये. पण आता सिद्धांत बेलवलकर म्हणून संवाद लेखक माझ्यासोबत सह संवाद लेखक म्हणून आहे. पण मूळ गोष्ट ज्याच्या कल्पनेतून आली ते स्वप्नील गांगुर्डे आणि दिग्दर्शक मारुती देसाई हे पण आहेत.
कॉन्स्टेबल मंजूचे 550 एपिसोड झाले आणि आता आपल्या इन्स्पेक्टर मंजूचे पण 500-1000 एपिसोड होतील.
बरोबर. सन मराठी वाहिनी दरवेळेला प्रेक्षकांसाठी नवनवीन कार्यक्रम घेऊनच येत असते. त्या कार्यक्रमामधून मनोरंजन, करमणूक तर ही होतच असते, पण या सगळ्या वर्दळीमध्ये एका मालिकेने खरंच खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केलं आहे आणि तीच मालिका आता नव्या ढंगामध्ये आपल्या भेटीला येणार आहे. 3 वर्षाचा लीप मिळाला आहे त्या मालिकेला आणि त्या मालिकेचा पूर्णपणे रंगरेषा पूर्णपणे बदलली आहे आणि तीच मालिकेच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी आज आपण इकडे भेटलेलो आहोत. इन्स्पेक्टर मंजू आपल्या भेटीला येत आहे एक नवीन रंगामध्ये, एक नवीन रंगामध्ये. आणि ही मालिका ज्या ट्रायपॉडवर उभी राहिलेली आहे मित्र, म्हणजे ज्या त्रिकुटावर उभी राहिलेली आहे, तसे ते 3 त्रिकूट माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबत निर्माते, दिग्दर्शक आणि लेखक आहेत. मला तेजपाल सर तुमच्यापासून सुरुवात करायला आवडेल की इन्स्पेक्टर मंजू जे आधी कॉन्स्टेबल होते आता इन्स्पेक्टर झाले, 3 वर्षाचा लीप आपण मालिकेमध्ये बघत आहोत. या सगळ्या वर्दळीमध्ये ना एक निर्माता म्हणून सुद्धा जबाबदारी वाटते, कारण का प्रेक्षकांनी ज्या पद्धतीने प्रेम केलेलं असतं आपल्यावर, आता आपली जबाबदारी आहे की त्यांना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम मालिकेवर करून लावायचं आणि तेवढी सगळी कसरत आहे. काय सांगाल निर्माता म्हणून?
खरं तर हा अनुभव असा आहे की दरवर्षी वर्ल्ड कपची मॅच भारताची टीम जिंकते, पण मागच्या वर्षीच्या टीमने जिंकली, यावर्षी आपल्याला जिंकायलाच पाहिजे, हे जे प्रेशर त्या इंडियन प्लेयर्सवर असतं की ही वर्ल्ड कपची मॅच पण पाकिस्तान विरुद्धची जिंकायची, तसंच प्रेशर प्रोड्युसर म्हणून मला आहे की प्रेक्षकांना ही मालिका आवडलीच पाहिजे, दुसरा काही ऑप्शनच नाहीये.
बरोबर, जिंकायलाच पाहिजे. नक्कीच नक्कीच नक्कीच, बरोबर,
त्यामुळे कुठलीच कसर निर्माता म्हणून सोडत नाहीये. ज्या पद्धतीचं घर आता भव्य दिव्य घर घेतलेलं आहे म्हणा, किंवा पोलीस स्टेशनचा नवीन सेटअप केलेला आहे, मंजूचं जे घर आहे, ह्या सगळ्यामध्ये एक अपग्रेड आम्ही सगळ्याच कथे जसं अपग्रेडेशन झालेलं आहे तसं निर्मिती मूल्यामध्ये पण अपग्रेडेशन झालेलं आहे आणि ते तुम्हाला नक्कीच सगळ्या प्रेक्षकांना पाहायला मिळेल.
नक्कीच नक्कीच नक्कीच,
खरं तर लेट्सअपचे पहिल्यांदाच आभार मानतो की लेट्सअपचे प्रेक्षक हे इतके काय म्हणूयात लॉयल आणि इतके परखड आहेत की लेट्सअपच्या बातम्या आणि माहिती जशी अगदी अत्यंत चोख आणि खरी असते, तसंच त्यांच्या प्रेक्षकांची पण अपेक्षा असते की आम्हाला जे काय आहे ते सत्य सांगा आणि तेच दाखवा, आणि त्यामुळं कुठेच खोटा बनाव नाहीये.
बरोबर बरोबर,
जे काय आहे ते खरंखुरं तुमच्या माध्यमातून सांगतोय की हर्डल्स आहेत, जबाबदारी खूप मोठी आहे आणि ती पार करायचं शिवधनुष्य आता उचललेलं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच,
आणि मगाशी म्हटलं त्रिकूट तर खऱ्या अर्थाने संवाद लेखक म्हणून मी या प्रोजेक्टवर काम करतच होतो, पण आता सिद्धांत बेलवलकर म्हणून संवाद लेखक माझ्यासोबत सह संवाद लेखक म्हणून आहे.
पण मूळ गोष्ट ज्याच्या कल्पनेतून आली ते स्वप्नील गांगुर्डे आणि दिग्दर्शक मारुती देसाई हे पण आहेत, तर तेही सांगतील की नेमका हा प्रवास कसा आता असणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच. लेखकाकडे यायला आवडेल. 3 वर्षाचा लीप झाल्यानंतर ना त्या 3 वर्षामध्ये काय झालं ते प्रेक्षकांना दाखवायला किंवा ते प्रेक्षकांना बघायला खरी गंमत असते. कारण का असं नसतं ना की बाबा एक वर्ष झालं की लगेच आपण पुढे जातो, पण 3 वर्षामध्ये कॉन्स्टेबलचे आता इन्स्पेक्टर झाले आहेत, खांद्यावर 3 स्टार आले आहेत. त्याच्यात 3 वर्षाच्या लीप नंतर लेखक म्हणून किती कसरत होती की बाबा प्रेक्षकांना जर आपली मालिका आवडते तर तोच हव्यास प्रेक्षकांना तसाच राहायला पाहिजे की आपली मालिका पुन्हा पुन्हा ते बघतील. काय सांगाल त्याबद्दल?
याच्याबद्दल एक महत्त्वाची गोष्ट मी अशी सांगेल की एखादी मालिका ना लिहिण्यामध्ये जी मजा यायला लागते ना लेखकाला स्वतःलाच, तर ते सीनपासनं, गोष्ट सुचण्यापासनं, कॅरेक्टरची गंमत, अशा सगळ्या गोष्टी त्यातनं ना हे आपसूक घडत जातं.
हा, बरोबर बरोबर
यासाठी फार वेगळी मेहनत करावी लागत नाही. आता मी जवळजवळ कॉन्स्टेबल मंजूचे 550 एपिसोड झाले आणि आता आपल्या इन्स्पेक्टर मंजूचे पण 500-1000 एपिसोड होतील.
बरोबर. नक्कीच नक्कीच.
पण आजही लिहिताना तोच फ्रेशनेस आहे आणि तीच मजा आहे, ज्याचं श्रेय खरं तर अख्ख्या टीमला पण आहे. त्यांनी ते कॅरेक्टर्स उभे केले, मारुतीने ते सगळं डिझाईन केलेलं आहे. त्यामुळे ह्या इन्स्पेक्टर मंजूमध्ये ना नाविन्याने जर बघायचं झालं ना तर एक खरं तर आहे लव्ह स्टोरी आणि त्याच्या बॅकग्राऊंडला एक मोठी घटना घडलेली आहे, ज्याच्यामुळे हे एकमेकांवर निस्सीम प्रेम करणारे दोघं जण वेगळे झालेले आहेत.
बरोबर.
आता ती घटना नेमकी काय आहे आणि हे दोघं जण एकत्र येणार की नाही, आता सुरुवात होते त्यावेळेला सत्या एक गुंड वाटतो आहे आणि आपण दाखवतो की जी कालपर्यंत कॉन्स्टेबल होते ती आता इन्स्पेक्टर म्हणून समोर लोकांच्या समोर येणार आहे.
बरोबर.
सो तिच्यासमोर आता ते चॅलेंज आहे की पती म्हणून त्याच्याकडे बघायचं की गुंड म्हणून त्याच्याकडे बघायचं. सो प्रेम की कर्तव्य, या संघर्षाची ही अख्खी गोष्ट तुम्हाला बघायला मजा येईल.
नक्कीच नक्कीच. बरं, तर इंटरव्ह्यू सुरू होण्याआधी दिग्दर्शकांनी एक खरंच खूप सुंदर किस्सा सांगितला होता. तो आता मला किस्सा ऐकायला आवडेल किंवा बीटे सुरू होतं, शूट सुरू होतं आणि खरोखरच चोर मागे लागले, काय नेमकं घडलेलं सर?
की असं घडलं की इन्स्पेक्टर म्हणजे शूट आता करत होतो आम्ही. शूटिंग करताना एक जत्रा सुरू आहे, आता नवरात्र सुरू आहे, तर सगळे देवीच्या दर्शनाला येतात. आम्ही कॅन्डिडेट शूट करत होतो आणि एक चोर येऊन चेन खेचून पळून जातो. चेन खेचून पळून गेल्यानंतर चोर चोर हे शूटमधलं आहे, हे शूट सुरू असताना आणि हे ऑडियन्सला माहीत नव्हतं, पब्लिकला माहीत नाही आहे की हे शूटिंग चालू आहे.
म्हणजे आपल्या शूट मधला आहे. अच्छा अच्छा, सेट आहे. हा, ओके, हा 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 हा, बरोबर
सगळं पब्लिक त्या चोराच्या मागे लागलं होतं, चोर चोर म्हणून. आणि इतकं म्हणजे कमाल घडले ते की त्या कोणाला माहित नाही शूटिंग चालू आहे, ते खरेच माझ्या मागे जात होते आणि आम्ही ते शूट केलेलं आहे.
बरोबर.
इतके कमाल ऑडियन्स आहे इन्स्पेक्टर मंजूचा. आणि खरं तर म्हणजे मी खरं सांगेन तुम्हाला, कॉन्स्टेबल मंजूला जर तुम्ही प्रतिसाद दिलात, जे कौतुक केलं, तसंच तुम्ही इन्स्पेक्टर मंजू कराल, मला खात्री आहे. आणि खूप कमाल पॉझिटिव्ह एनर्जीने हे सगळे युनिट काम करत आहे. कमाल गोष्ट आहे. सत्या आणि मंजू दोघे एकत्र यावे हे तुम्हाला वाटतंय, हे मला कळतंय तुमच्या कमेंट्समधून, पण ते कसे एकत्र येतील हे बघण्यासाठी तुम्ही 29 सप्टेंबरपासून रात्री 8 वाजता बघत राहा सन मराठीवर.
ह्याला बोलतात दिग्दर्शकाचं उत्तर. एका वाक्यामध्ये सरळ सोड, बाकीचे प्रश्न विचारायची गरज नाही, जे आहे ते आहे. मला तुम्हाला विचारावं, जसं तेजपाल सरांनी सांगितलं, स्वप्नील सरांनी सांगितलं, तुम्हाला सुद्धा तोच प्रश्न आहे की दिग्दर्शक जेव्हा त्याची मालिका दिग्दर्शक करत असतो तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये प्रॉपर विजन सुरू असतं, पण 3 वर्षाच्या गॅप नंतर जर ती मालिका आपल्याला दाखवायची आहे प्रेक्षकांसाठी तर दिग्दर्शकाच्या डोक्यामध्ये आधी तो स्वतः त्या मालिकेकडे एक प्रेक्षक म्हणून बघतो.
बरोबर.
तर या विजनकडे किंवा या सगळ्या प्रोसेसकडे तुम्ही दिग्दर्शक म्हणून नाही तर प्रेक्षक म्हणून कशा पद्धतीने बघता?
खरं तर प्रेक्षक म्हणून बघायला गेलं तर तुम्ही 550 एपिसोड बघितले कॉन्स्टेबल मंजूचे, त्याचा तुम्ही एंडिंगही बघितलं, हॅपी एंडिंग झालेला आहे.
बरोबर.
आता जी सुरुवात झालेली आहे ती काय गुड एक रहस्य आहे, ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे हे कळतंय मला. आता प्रेक्षक म्हणून मला ते क्युरियोसिटी असणार आहे कायम की काय झालं असं जे सत्या आणि मंजू विभागले गेलेत ते काय आहे ते बघण्यासाठी तुम्हाला प्रत्येक एपिसोड बघावं लागेल, कारण ते मी सांगणार नाही आता.
बरोबर. बरोबर बरोबर. नक्कीच.
आता सांगितलं की त्याची मजा जाईल.
हा, नक्कीच नक्कीच
आणि सत्या मंजूची जी लगड आहे, त्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी वारंवार तुम्हाला मागच्या पर्वात बघायला मिळाल्यात त्या आताही बघायला मिळणार आहेत. जोपर्यंत ती गोष्ट कळत नाही तोपर्यंत सगळं इंटरेस्टिंग होत जाणार आहे आणि ते तुम्हाला एपिसोड बघायला मिळणार.
नक्कीच.
ते कोणी सांगणार नाही ना लेखक सांगतील ना दिग्दर्शक सांगेल.
नाही, दिग्दर्शकाला
क्या बात आहे. हा, येस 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 येस. हा, येतं काहीतरी, येतं काहीतरी येतं.
मुळात हा हा मुद्दा जो आहे दिग्दर्शकालाच आम्ही अजून सांगितलं नाही की नेमके का वेगळे झालेत.
हा, येस. हा हा हा.
हे असं आहे.
आणि
मग इथे दिग्दर्शकाची खुर्ची असं.
नाही, त्यामुळे मला चॅलेंजिंग आहे,
हा हा हा.
आम्ही फक्त एवढंच सांगितलं की टोकाची भांडणं होऊन ते वेगळे झाले.
बरोबर कसं करून घ्यायचं
भांडण नेमकं कशामुळे झाले?
बरोबर.
एक तर पहिली गोष्ट, लेखक आमचे म्हणजे सिक्वलचे बादशाह आहेत. त्यांनी आधी बऱ्याच मालिका त्यांचे सिक्वल हिट करून दाखवलेले आहेत, हिट केलेले आहेत.
वा, नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्यामुळे याही सिक्वलला म्हणजे अशी जबाबदारी असते की बाबा पहिला पर्व जर जोरात असेल तर दुसऱ्या पर्वाच्या वेळेला थोडंसं 19-20 होतं, पण इकडे 19-20 नाही, इकडे 100च करायचा असा प्रयत्न आहे.
होतं. नक्कीच.
त्यामुळे ही एक जबाबदारी घेतली आहे स्वप्नीलनी की कुणालाच सांगितलं नाही. म्हणजे मलाही त्याने फक्त एका वाक्यात सांगितलं की असं असं होणार आहे बरं का, पण डिटेलमध्ये नेमकं कसं हे मलाही सांगितलं नाही त्यांनी.
बरं. हा.
तर ते का नाही सांगितलं तोच सांगेल
येस.
आता.
हे सिक्रेट ज्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण मांडणार आहोत आणि प्रेक्षकांना सुद्धा तो प्रश्न सतत जाणवत राहणार आहे ना, हे मालिकेच्या प्रत्येक स्क्रीनवर, सीनमध्ये, डायलॉगमध्ये हे सतत दिसत राहावं ना, त्यासाठी बाकीचे सगळे सुद्धा तसेच ठेवलेत.
क्या बात आहे, वा.
त्यामुळे जे सिक्रेट आहे ते सगळ्यांसाठी आहे, ते फक्त प्रेक्षकांपुरतं नाही आहे. त्यामुळे यांच्यासाठी शूट करताना सुद्धा चॅलेंजिंग आहे, आर्टिस्टला परफॉर्म करताना सुद्धा चॅलेंजिंग आहे आणि प्रेक्षक सुद्धा त्या क्युरिओसिटीने ही मालिका नक्की बघतील की नेमकं घडलंय काय या दोघांमध्ये.
नक्कीच. म्हणजे ना या तिघांसोबत गप्पा मारताना एक गोष्ट मला जाणवली, मैत्री असणं ठीक आहे पण प्रत्येकाचं उत्तर सेमच आहे की तुम्ही शेवटी मालिका बघितल्यानंतर तुम्हाला काय, आम्ही काही सांगणार नाही ना. खरं तेच आम्हाला बघायला इंटरेस्ट आहे. आधीच्या भागावर, आधीच्या सिक्वेन्समध्ये बघितलं की आधीच्या त्या पूर्ण संहितेवर खरंच खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांनी प्रेम केलं. या संहितेवर सुद्धा प्रेम देतीलच प्रेक्षक. तोपर्यंत धन्यवाद.
Yes, thank you, thank you so much.
Naveen ढंगामध्ये मंजिरी वाघमारे आता आमच्या समोर येणार आहे. मी मंजू बोलणार आहे, मंजिरी वाघमारे आता आमच्या समोर येणार आहे.
आता मंजिरी
तर Inspector Manjiri Waghmare, तर धन्यवाद.
Inspector Manjiri.
एक नवी कोरी मालिकेचं नवीन कोरं स्वरूप तुम्ही आमच्यासाठी घेऊन आलात त्याबद्दल. आणि जेव्हा मालिका टेलिकास्ट होईल त्याच्यानंतर आपण गप्पा मारूया, तेव्हा मला गप्पा मारायला आवडतील.
नक्कीच.
तेजपाल सर, येस,
नक्की. आणि thank you so much LetsUpp Marathi. LetsUpp मराठीच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि 29 सप्टेंबरपासून रात्री 8 वाजता सन मराठी वाहिनीवर इन्स्पेक्टर मंजू हा नवा प्रवास पाहायला विसरू नका.
नक्की.
Thank you.
पुन्हा एकदा खरंच खूप धन्यवाद आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.